बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra news.
लव मॅरेज करताना पालकांची परवानगी बंधनकारक करावी, शिवसेना शिंदे गटाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. प्रेमविवाह करत असताना पालकांची संमती बंधनकारक करावी. उत्तर प्रदेश आणि गुजरात राज्याच्या धर्तीवर मुलींच्या विवाहाचे वय देखील 21 वर्ष करावे. या आणि अन्य मागण्यांचे निवेदन शिवसेना शिंदे गटाचे करवीर तालुका प्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य कृष्णात पवार यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना दिले. सदर निवेदनात असे म्हणले आहे की सध्या लव्ह मॅरेज करणाऱ्या मुली 18 वर्ष वय पूर्ण होण्याची वाट पाहतात व 18 वर्ष वय पूर्ण झाल्यानंतर अवघ्या 2 तासात प्रेमविवाह करतात. त्यामुळे लँड जिहाद, लव जिहाद, वोट जिहाद, टार्गेट किलिंग यासारखे मनसुबे समोर ठेवून या सर्व लव्ह मॅरेजचे प्रकार सुरू आहेत. कायद्याने 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुली सज्ञान होतात. मुलींचे पालक व आईवडील कायद्यापुढे हतबल होतात, पण त्याचे दुष्परिणाम अत्यंत भयानक असून मुलगी मुलगा सज्ञान असल्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात मुलींना एकुलती एक पाहून प्रेमाच्या जाळ्यात ओढले जाते व लग्न केल्यानंतर एकतर त्या मुलीचा मानसिक किंवा शारीरिक छळ केला जातो. मुलींनी प्रेमविवाह केला असल्याने पालकांचा त्यांच्याशी संपर्क बंद झालेला असतो. त्यामुळे अशा मुली एकतर आत्महत्या, देहविक्री, धर्मपरिवर्तन व वाममार्गास लागून त्यांना अत्यंत वेदनादायी प्रकारास सामोरे जावे लागते किंवा सोडचिठ्ठी घेऊन एकांताचे जीवन जगावे लागते. हे सर्व प्रकार थांबवण्यासाठी गुजरात व उत्तर प्रदेश या राज्यांनी ज्या प्रकारे लव्ह मॅरेजसाठी पालक किंवा आई वडिलांची संमती आवश्यक असल्याचा कायदा केला आहे, त्याच प्रकारचा कायदा महाराष्ट्र सरकारनेही करावा. मुलीचे लग्नासाठीचे वय 21 वर्ष करावे, ज्यामुळे स्त्री पुरुष समानता येईल. मुलगी विचाराने व शैक्षणिक पात्रतेने प्रगल्भ होईल, तिला तिच्या आयुष्यात योग्य निर्णय घेता येतील. तसेच 18 वर्ष व काही दिवस पूर्ण झाल्यानंतर केलेल्या लव्ह मॅरेजने जे नुकसान होत आहे त्या गंभीर परिस्थितीतून बाहेर पडता येईल व होणाऱ्या दुराचाराला व दुष्परिणामांना आळा बसेल. लव्ह मॅरेज करून काही अडचणी निर्माण झालेल्या तरुण तरुणींना जर काही मदत हवी असेल तर शिवसेनेच्या शिंदे गटाचे करवीर तालुका प्रमुख कृष्णात पवार यांच्या मोबाईल नंबर 9225109292 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. यावेळी उपसरपंच अमर उरुणकर, ग्रामपंचायत सदस्या गीता चौगुले, विविध संस्थेतील पदाधिकारी, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी मुकेश जाधव, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा असू दे, महाराष्ट्रात असू दे, लव जिहादसारखे प्रकार अनेक घडत आहेत आणि अनेक घडत आहेत. त्याच पद्धतीनं आपल्या ह्या प्रेमविवाह, लव मॅरेज या असे प्रकार घडत आहेत आणि यासाठी आम्ही शिष्टमंडळ सगळं कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहे. कारण मुलींचं वय 18 आहे. त्या 18 वयाच्या ह्याच्यामध्ये त्या अनमॅच्युर्ड असतात आणि मुलींना त्याचं गांभीर्य समजत नाही. त्यामुळं मुलांचं जसं वय 21 आहे, तसं मुलींचं पण वय 21 व्हावं, यासाठी कुठलाही भेदभाव ठेवू नये, यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ह्या शासनानं दखल घेऊन त्याचा कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा, अशी एक आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही विनंती करतो.